नमस्कार मंडळी, आज आपला मेन्यू आहे पातोडी रस्सा किंवा patvadirassa किंवा पातोड्याची भाजी. काय म्हणतात तुम्ही तुमच्याकडे त्या भाजीचं नाव. तर चला हा रस्सा आणि ही पातोडी बनवण्याची कृती आपण बघायला सुरुवात करूया. तर आज सगळ्यात पहिल्यांदी मी घेतला आहे लसूण. लसूणला छानसं बारीक कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून तिलाही बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे दोघं झाल्यानंतर आपण ठेवणार आहोत एक गॅसवरती कढई. कढई ठेवून छानसं त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालणार आहोत. तेल छान कडकडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि हा कापलेला लसूण टाकणार आहोत. लसूण छानसा गोल्डन ब्राऊन कलरचा झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद टाकून झाल्यानंतर टाकणार आहोत दोन चमचे लाल तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल पातोडी तर तुम्ही इथे अद्रक, लसूण आणि थोडंसं मिरच्या हे बारीक पेस्ट करून यामध्ये टाकलं तरी चालेल. इथे ह्या पाण्याला एक छानशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी डाळीचं पीठ घेणार आहोत आणि तेच डाळीचं पीठ असं व्यवस्थितपणे टाकून पटकन लगेच चमचा फिरवणार आहोत, म्हणजे डाळीच्या पिठाच्या गुठळ्या गाठी बनत नाहीत. इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे तर तेवढाच वाटीभर पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे असं जोरजोरात जोरजोरात गोल गोल फिरवून फिरवून त्या पिठाला आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. पाच ते सात मिनिटासाठी मी हे असा व्यवस्थित गोलगोलपणे त्याला फेटून घेतल्यानंतर इथे आपलं पीठ ऑलमोस्ट रेडी आहे. त्याला पाच मिनटं वाफ भरण्यासाठी, पूर्णपणे शिजण्यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. ताट घ्यायचं आहे, ताटाला छानसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या तेलावरती ह्या पिठाला काढून घ्यायचं आहे. ह्या पिठाला काढून झाल्यानंतर चमच्यानेच, गरम असतं त्यामुळे आधी चमच्यानेच त्याला असं थोडंफार पसरवून घ्यायचं आहे. सगळं पीठ एकदाच आपल्याला काढून घ्यायचं आहे, सगळ्या ताटभर पसरवून घ्यायचं आहे. नंतर हाताला तेल लावून त्याला गरम गरमच आपल्याला थापायचं आहे. जर आपण गरम गरम थापलं नाही तर तो जो शेप असतो तो ॲज it is राहून जाईल. तर इथेच आपल्याला गरम गरम छानसं थापून घ्यायचं आहे, त्याला एक गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गरम गरम असल्यामुळे माझा हात कसा लाल लाल झालेला आहे. आणि यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर छानशा इथे छानसा उभा आणि नंतर तिरका असा कट देऊन आपण याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. एका हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही याला ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर ह्या वड्या दोन दिवसांपर्यंत छान टिकतात. तुम्ही दोन दिवस याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. यानंतर आता माझी वडी पाडून झालेली आहे. तुम्हाला दाखवते माझी वडी किती छान सेट झालेली आहे. आता आपण बनवूया भाजीचा मसाला. त्याआधी याच्यावरती थोडंसं आपण खोबरं भुरळून घेणार आहोत. तुम्ही यासोबत तीळही टाकू शकता, तिळानेही छान टेस्ट येते. आता आपण भाजीचा मसाला करण्यासाठी एका तव्यावरती कांदा, दोन मोठे कांदे मी कापून घेतलेले आहे. नंतर एक टमाटा कापून घेतलेला आहे. टमाट्यालाही छानसं भाजून घेतलेलं आहे. टमाटा झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचं तुकडं असं कापून त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यासोबतच इथे मी वाटीभर खोबरं किसलेलं आहे, ते खोबरंसुद्धा इथे मस्त भाजून घेतलेलं आहे. सगळा मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि यासोबत मी कोथिंबीरीच्या काड्याही वाटून घेते. तर इथे आपला मसाला करून रेडी आहे. तर पुन्हा ठेवूया कढई. कढईमध्ये दोन पळी तेल टाकून त्याला छानसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण वाटण केलेला मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हा मसाला छानसा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मसाल्याला परतण्यासाठी वेळ कमी लागतो आणि तो पटकन तेल सोडतो. तर इथे आपण छानसा मसाला दोन मिनिटासाठी भाजून घेतलेला आहे. त्यावरती ठेवलेला आहे झाकण, त्याच्याने मसाला छानसा शिजणार आहे. तो शिजून झाल्यानंतर आपण इथे झाकण काढून घेणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत तिखट दोन चमचे. इथे एक चमचा मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आणि एक च दोन चमचे बॅडगी मिरचीची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर टाकलेला आहे गरम मसाला आणि मला काळा मसालाही आवडतो म्हणून मी एक चमचा काळा मसालाही टाकलेला आहे. तर इथे हे सगळे मसाले असे टाकून त्याला छानसं मिक्स करून आपण पाणी गरम करून घेणार आहोत आणि त्यानंतरच याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. आता इथे छानसा मसाला मिक्स झालेला आहे. मसाला मिक्स झाल्यानंतर त्याला दोन मिनिटासाठी पुन्हा मी ठेवणार आहे, म्हणजे मसाल्याचे वाटणामध्ये मसाल्याचे अर्क उतरतो. तर इथे आपला मसाला दोन मिनिटासाठी झालेला आहे. याच्यामध्ये आपण टाकलेला आहे गरम पाणी. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आपण मसाल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि एक छानशी उकळी येऊ देणार आहोत. तर तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. तुम्हाला भाजी घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे तसं तुम्ही ठेवू शकतात. तर इथे एका बाजूला मी लगेच इथे भाकरी करण्यासाठी घेतलेली आहे. या भाजीची चव भाकरीसोबत अगदी उत्तम लागते, त्यामुळं मस्तपैकी इथे भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मी ज्वारीच्या पिठाची भाकर करून घेते आहे. एका बाजूला आपली भाजी छानशी उकळते आहे आणि एका बाजूला भाकरीही गरमागरम करून घेते आहे. तर जेव्हा तुमच्या भा भाजीला उकळी येऊन जाणार आहे त्या त्यानंतर आपण त्यामध्ये थोड्या थोड्या वड्या टाकणार आहोत. पण वड्या जास्त टाकू नाही भाजीमध्ये, कारण भाजीचा रस्सा जो असतो तो सगळा वड्या पिऊन घेतात, त्यामुळे पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तशी ॲडजस्ट करू शकता. तर इथे आपली भाकरी रेडी झालेली आहे आणि आपण ती आता मस्तपैकी भाजून घेऊया. भाकरी बनवताना तव्याचं टेम्परेचर अगदी गरम पाहिजे, त्यानंतरच भाकरी टाकायची, तर ती पटकन भाजली जाते, नाहीतर मग ती कच्ची राहून जाते आणि कडक बनते. तर इथे मी भाकरीला मस्त वरतून पाणी लावून घेतलेलं आहे आणि भाकरीला आता एका बाजूला आपली छानशी भाजी पण उकळलेली आहे. भाजीला पहिली उकळी आलेली आहे. कमी गॅसवर ठेवायचं आहे म्हणजे तेल छान सुटतं, तरंग येतो भाजीवरती. इथे पहिली भाकरी मी उलटवलेली आहे आणि भाजी तुम्ही बघू शकता, भाजी छानशी उकळली गेलेली आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे वडी.
त्याच्यामध्ये पाच ते सहा वड्या मी आता टाकून घेणार आहे. भाजीचा छानसा वास असा पसरायला लागलेला आहे आणि त्याने अशी मस्त भूक लागायला सुरुवात झालेली आहे. तर चला, आपली पहिली भाकरी इथे रेडी झालेली आहे आणि भाजीमध्ये आपण वड्या टाकून भाजी पण रेडी केलेली आहे. तर आता वड्या घालून भाजीचा गॅस बंद करूया, तोपर्यंत बाकीच्या भाकरी करून घेऊया. इथे सगळ्या भाकऱ्या मी करून घेतलेल्या आहे आणि आता तुम्हाला ताटामध्ये सगळं भाजी आणि भाकर वाढून दाखवते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघतात पण सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. मंडळी, जेवण वाढलं आहे, या जेवायला.